हां, राज्यभरात सध्या वैष्णवी हगवणे हे प्रकरण गाजतंय आणि या प्रकरणाच्या निमित्तानं अनेक सामाजिक आणि राजकीय अशा पद्धतीच्या चर्चा होताना पाहायला मिळतात. यातच आता राज्य महिला आयोगाचा कारभार देखील या निमित्तानं राज्यभरात सध्या चर्चेचा विषय बनलेला आहे. रुपाली चाकणकर यांनी केलेले काही विधानं असतील किंवा काही ज्या स्टेप्स घेतल्यात त्याच्याबद्दल अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहे. यातच आता सोशल मीडियावरती काही महिला व्यक्त होऊ लागलेल्या आहेत, परंतु या व्यक्त होणाऱ्या महिलांना राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून, रुपालीताईंच्या ज्या निकटवर्ती आहेत अशा लोकांकडूनच धमक्या येत असल्याची एक तक्रार सध्या दाखल करण्यात आलेली आहे. खरं तर महाराष्ट्राचा जो महिला आयोग आहे त्या महिला आयोगाच्या इतिहासामध्ये महिला आयोगाच्या अध्यक्षांच्या कार्यकर्त्यांच्या विरोधात तक्रार दाखल होण्याची कदाचित ही महाराष्ट्रातली पहिलीच वेळ असावी. आपल्यासोबत या तक्रारदार महिला आहेत, संगीता भालेराव आपल्यासोबत आहेत तक्रारदार. नेमकं काय प्रकरण घडलं त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. ताई, काय घडलंय नेमकं?
विशेष असं हे नव्हतं, मी फक्त एक लिहिलं होतं की सक्षम नेतृत्वाची गरज, म्हणजे अभ्यास आणि सक्षम नेतृत्व हवं. आणि दुसऱ्या एका पोस्टमध्ये लिहिलं की मुक्त करा पद म्हणून. मग याच्यात काहीच नव्हतं वाईट, असं काहीच नव्हतं ना. मी एक माझं मत मांडलं, लोकशाही मार्गाने मी मांडलं होतं. आणि सोशल मीडियाला तर भरपूर कमेंट येतात, मग त्याचा कोणी विचार करत नाही. मग माझ्याच पोस्टचा विचार केला त्यांनी आणि मला दमदाटी करण्यात आली, तुला काय करायचं वगैरे बरंच काही काही. मी काही ओळखत नव्हते, म्हणजे सोनाली गाडे बोलते, हो म्हटलं कोण, मग म्हणे मी म्हटलं कोण आहे, तर म्हणे प्रदेश काय ते सांगितलं त्यांनी पद प्रदेशाध्यक्ष वगैरे, आणि तुला काय अडचण आहे वगैरे, काय कशाला नाक खुपसतं आमच्या ह्याच्यात, त्यांचं काम व्यवस्थितच आहे, हो का म्हटलं. असं बरंच काय काय बोलले. आणि दुसऱ्या एका पोस्टमध्ये शिवीगाळ केलेली आणि हे असे एवढे मिस कॉल किती एवढे असे भरपूर मिस कॉल आलेले. तर आणि म्हणजे आम्ही साधं एक मत मांडलं. आता लोक बाकीचे तर किती बोलतात, मग त्यांच्यावर नाही तुम्ही त्यांना शिव्या, म्हणजे असं किती जणांना दिले असतील माहीत नाही, पण एका साधा फक्त एक सक्षम नेतृत्व हवं याला तुम्ही जर एवढं टार्गेट करताय की यांना दम दिला तर हे गप्प बसतील वगैरे, म्हणून त्यांनी काहीतरी दमदाटी करायचा ती या बाईने प्रयत्न केला. मी ओळखतही नाही त्या बाईला. आणि आता माझी मागणी म्हणजे फक्त आता हे जे प्रकरण चालू आहे, आता मयुरी जगतापवर जर तिचं जर दखल घेतली असती आज 7 महिन्यापूर्वी, तर वैष्णवी आज आपल्यात असती, ती जिवंत असती आज. म्हणजे तिच्या आईवडिलांना हे दुःख, म्हणजे कोणाला दुःख, म्हणजे हे पचवावं लागलं ना, हे मोठं दुःख भयानक, ते लहान मुलं अनाथ झालं, तर हे कोणामुळे झालं? हे आज महिला आयोगाचं अपयश नाही का? किंवा दुर्लक्ष, अपयश म्हणण्यापेक्षा हे महिला आयोगाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलेले आहे. कारण ते त्या हगवणे कुटुंबाचे त्यांचे काय संबंध आहेत ते त्यांना माहिती.
जर इतकं डिले होत असेल एखाद्या केसमध्ये तर ते वाईट गोष्ट आहे. मग तुम्ही महिला म्हणजे महिला आयोग हा कशासाठी आहे नेमका? महिलांसाठी आहे की त्या त्या आपल्या म्हणजे राजकीय याच्या दबावाखाली त्या लोकांना सामावून त्यांना त्यांचे गुन्हे न बाजूला करण्यासाठी आहे, सोडण्यासाठी आहे का?
ताई, तुम्ही स्वतः काय करता? तुमची काय पार्श्वभूमी आहे?
मी सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात काम केले, सामाजिक काम करते. महिला माझ्याकडे बऱ्याच अडचणी घेऊन येतात आणि पर्यावरणावर माझं खूप काम आहे. बऱ्याच NGOंना मी जवळ 10 ते 15 NGOचं काम आहे.
तुम्ही राष्ट्रवादीमध्ये सक्रिय होता?
म्हणजे होते. मी शरद पवार गटामध्ये आहे, पवार साहेबांकडे.
तुम्ही आणि रुपाली ताईंनी एकत्र काम केलेलं आहे कधी?
त्या त्या सिंहगड रोडला आम्ही ह्या भागात होतो आणि त्यानंतर अध्यक्ष झाल्या होत्या. पण असं फार एकदा दोनदा संपर्क आला, फार नाही आलेला. त्यांनी म्हणजे त्यावेळेस आम्ही एकदा त्यांच्याकडे आम्ही एक तक्रार पण दिलेली होती एका यांच्या संदर्भातली, त्यांनी ते लिहून मागितली होती. आणि बाकीने म्हणजे असं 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 ते कसं होतं, त्या त्यांच्या भेट देऊन जायच्या, आम्ही आमच्या भागात सक्रिय असायचो.
बाकी असं तुम्ही जे कमेंट्स किंवा पोस्ट जे काय केले ते काय एवढे असे गंभीर नाही आहे, म्हणजे असं अनेक महिला व्यक्त होतात, पण तुमच्या या त्या पोस्टला एवढ्या सिरियसली का घेतलं असं तुम्हाला वाटतं?
कारण ज्या बाकीच्या आता ते एक महिला म्हटले की आहे त्या म्हटल्या मी एवढ्या पोस्ट करते, मला का नाही काही बोलत? मग तुम्हाला का, तर मला म्हणे तुम्ही शांत आहेत, साध्या पडता म्हणून तुम्हाला कदाचित तुम्हाला धमकी मिळाली असेल. ते खरं आहे. त्यांना वाटलं यांना जर आपण बोलू आणि दम देऊन घाबरून टाकू वगैरे, ते घाबरायचं काही कारण नाही ना. मी जर वाईट काहीच बोलले नाही आहे, मी तुमच्या व्यक्तिगत टीका केली का किंवा तुमचे काही बाकी कुठलीच टीका केलेली नाही ना. फक्त मी एक जनरल सांगितलं की लोकशाही मार्गाने मी काय बोलले की फक्त एक नेतृत्व, सक्षम नेतृत्वाची गरज आहे. आज त्यांच्याकडे 2 पदं आहेत, कदाचित त्यांना त्यामुळे वेळ मिळत नसेल, मोठे पद आहेत दोन्ही पण.
नेमकी पोस्ट काय होती?
मी एक महिला आयोगाला सक्षम अभ्यासू नेतृत्व हवं एवढंच लिहिलं होतं आणि दुसऱ्या एका ह्याच्यात लिहिलं होतं की हे पद मुक्त करा म्हणून. त्यांनी जे हे टाकलं होतं रीळ ना, त्याच्यावर मी म्हटलं तर फक्त अध्यक्षपद मुक्त करा.
मग याच्यानंतर पुढे काय झालं? ज्यांनी तुम्हाला फोन केला, ज्यांनी तुम्हाला फोन केला, ओके, ज्यांनी तुम्हाला फोन केला त्या सोनाली गाडेंना तुम्ही ओळखता का?
मी एकही पोस्ट टाकली नाही, मी एक पोस्ट डिलीट केली.
तुमचं आणि त्यांचं काय बोलणं झालं?
नाही, मी ओळखत नाहीये. त्यांनी कुठून तरी माझा नंबर घेऊन मला दमदाटी केली.
काय केलं नेमकं, काय
तू तुझं काम कर वगैरे आणि रुपाली त्यांच्यात कशाला नाक खुपसते वगैरे, असं बोलायची गरज नव्हती ना. तुम्ही मला मी ज्या शांततेत सांगितलं तुम्ही ठीक आहे ताई तुमचं आम्ही काय म्हणणं ऐकलं, काहीच बोलायची गरज नव्हती ना. बाकीचं दमदाटी केली, दुसऱ्या एका पोस्टमध्ये शिवीगाळ केलेली आहे, काही वाईट शब्द, अक्कल नाही वगैरे बरंच काही काही वापरले त्या दोघींनी. तर आता रुपालीताई अशा महिलांना पाठीशी घालतात का?
हा असं होतं ना की त्यांच्या काय होतं, हे सत्ता असेल तर हे असं म्हणजे पालकमंत्र्यांनी पण लक्ष घालणं गरजेचं आहे की तुम्ही अशा महिलांमध्ये काय समाजामध्ये इमेज काय होते तुमची, समाजामध्ये काय त्याचा काय इम्पॅक्ट होतो हे पण बघितलं पाहिजे. की खूप म्हणजे वाईट पद्धतीने तुम्ही एखाद्या सामान्य स्त्रीला तुम्ही जर असं बोलताय आणि फक्त एक तुम्ही दाखवा माझी कुठली पोस्ट की मी कधीच नाही, मी माझ्या सगळ्या पर्यावरण वगैरे सामाजिक पोस्ट असतात, मी कधीच म्हणजे वाईट कोणाच्या टीका कधी करत नाही. पण ह्या यांनी आता हे म्हणजे जे बोलतायत की तू कशाला म्हणजे मला एवढी शिवीगाळ केली तर ते खूप चुकीचं आहे ना.
बरं.
तुम्ही मला एक सांगू शकत होता ना ताई, हे आम्ही करतो किंवा आम्ही ह्याच्यात केलेलं आहे काम, एवढं तर सांगू शकत होते.
बरोबर. आता अनेकांना प्रश्न पडला असेल की या सोनाली गाडे नेमक्या कोण आहेत, तर सोनाली गाडे नेमक्या कोण आहेत हे आज आपण जाणून घेणार आहोत. संगीताताईंची मुलगी आपल्यासोबत आहे, त्यांच्याकडे त्यांचा सगळा कच्चा चिट्टा आहे, बघूयात आपण कोण आहेत या नेमक्या सोनाली गाडे.
सोनाली गाडे या कार्यकर्त्या आहेत रुपाली चाकणकरांच्या, असं त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. आणि म्हणून त्यांच्या समर्थनार्थच कॉल करण्यात आलेला होता. म्हणजे स्नेहल चव्हाण आणि सोनाली गाडे ह्या रुपाली चाकणकरांच्या कार्यकर्त्या आहेत, हे कोणालाही विचारलं तरी कोणीही सांगतील.
बर.
आणि त्या म्हणजे सोनाली गाडेंची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. त्यानंतर त्यांना
काय गुन्हेगारी पार्श्वभूमी म्हणजे काय नेमकं काय केलं?
ते ई कोर्ट्सवरचं जे रेकॉर्ड आहे ते स्क्रीनशॉट तुम्हाला पाठवते.
हा, पण काय नेमके गुन्हे काय आहेत त्यांचे?
फसवणुकीचा गुन्हा आहे, आर्थिक फसवणूक आहे, मारहाण आहे.
मग अशा गुन्हेगारी स्वरूपाच्या ज्या व्यक्ती आहेत त्या रुपालीताईंच्या सोबत आहेत?
आता हा त्यांचा प्रश्न आहे, मी त्याबद्दल कसं बोलणार की त्यांना कोणती लोकं त्यांना त्यांच्यासोबत पाहिजेत. तर जसं आम्ही सुशिक्षित आहोत आणि सामाजिक क्षेत्रात त्या अर्थाने काम करतो, तर त्या पद्धतीने मग आम्ही सुशिक्षित लोकच सोबत ठेवणार. साधा स्वाभाविक विषय आहे की
बरं.
ज्यांना जसं पटतं ते तसं वागतील.
ताई, आता वैष्णवी हगवणे हे प्रकरण सध्या चर्चेत आहे. या प्रकरणातले जे काही करिश्मा आहे, karishma hagawane यांच्या आणि या आरोपी ज्यांच्यावरती आत्ता तुम्ही आरोप करताय त्यांचे काही संबंध आहेत?
त्यांचं सोशल मीडियावरचाच फोटो आहे, तो फोटो तुम्हाला दाखवते. त्याच्यामध्ये त्या दोघी शेजारी उभ्या आहेत, तर हे बघू शकता तुम्ही की karishma hagawane आणि सोनाली गाडे. मग ह्या जर माझं तर हेही मत आहे की सोनाली गाडेंचं CDR check व्हावा, त्यांना चौकशीच्या कचाट्यात घ्यावं, त्यांच्या सगळ्या फोनची सगळ्या गोष्टींची चौकशी व्हावी, ज्याच्यामधून त्यांनी हगवणे कुटुंबाला मदत केली आहे का?
न्याय मिळेल का?
कारण मयुरी जगतापचा जर अर्ज 7 महिन्यांपूर्वी होता, त्याच्यावर कारवाई नाही केली, तर त्याच्या मागे सोनाली गाडेमार्फत काही रुपालीताईंकडे वशिला लावलेला आहे का, या सगळ्या गोष्टींची चौकशी करण्यात यावी आणि हगवणे कुटुंबियांसोबत आहे ना सोनाली गाडेला सुद्धा चौकशीच्या कचाट्यात घ्यावं असं माझं स्पष्ट मत आहे.
बरं, आता एक अजब योगायोग आलेला आहे की महिला आयोगाच्या ज्या अध्यक्ष आहेत त्यांच्याच कार्यकर्त्यांच्या विरोधात कुठंतरी तक्रार देण्यात आलेली आहे. आता तुम्हाला काय वाटतं की याच्या सगळ्या प्रकरणामध्ये महिला आयोगाच्या अध्यक्षांच्या विरोधातच किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांच्या विरोधातच तुम्ही तक्रार केली, तुम्हाला न्याय भेटेल का किंवा काय होईल या प्रकरणात?
महिला आयोगाकडे केलेली आहे, पण मेल हा 3 लोकांना पाठवलेला आहे. CP office Pune, CM office Mumbai आणि महिला आयोग, हे तिन्ही कन्सर्न गोष्टी आहेत म्हणून ह्या तिघांना मेल पाठवलेला आहे. तर त्याच्यामध्ये पुणे पोलिसांकडनं तर आम्ही 100% अपेक्षा ठेवतो की पुणे पोलीस चांगलं काम करतात आणि ते नक्कीच न्याय देतील म्हणून.
परंतु याच्यामध्ये जे तुम्ही गुन्हेगारी पार्श्वभूमी सांगताय, आता ते ज्या सोनाली गाड्यांच्या बद्दल तुम्ही बोललात, कदाचित तो फोटो आधीच असू शकतो ज्यावेळेस ते एकत्र काम करत असेल.
असू शकतो ना.
पण ही त्यांची पहिली गोष्ट, गुन्हेगारीची मानसिकता ही काही एका दिवसात बनत नाही. क्रिमिनल सायकोलॉजी जर विषय आपण बघितला तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय की कोणताही क्राईम करणं किंवा क्रिमिनल माइंडसेट तयार होणं ही प्रोलॉंग प्रोसेस आहे, ती अनेक वर्षांपासून तयार होते, एका झटक्यात अशी तयार होत नाही ती. तर मग म्हणजे जेव्हापासून ते क्रिमिनल माइंडेड असतील तेव्हापासूनच तेव्हाचे हे फोटो असू शकतात ना, ह्या कधीचे फोटो आहेत, काय आहेत, हे सगळ्या गोष्टींची ना पोलिसांनी सखोल चौकशी करायला पाहिजे आणि सोनाली गाडेला ह्या संदर्भामध्ये चौकशीच्या कचाट्यात घ्यायला पाहिजे.
बरं ताई, तुम्हाला असं का वाटतंय की त्या सक्षमपणे कारभार करत नाही, असं नेमकं तुम्हाला का वाटलं?
आता हे जे दिसतंय समाजात चित्र, आता तुम्ही बाकी पण बघा, आश्रमशाळांमध्ये लैंगिक अत्याचार होत आहे, बदलापूर सारखी प्रकरणं आहेत, अनेक ठिकाणी आहे की समाजामध्ये तुम्ही त्या गोष्टीसाठी काहीतरी ठोस पावलं पण उचलली पाहिजेत ना. नुसतं आयोगाच्या तक्रारी तुम्ही आयोगाच्या आलेल्या तक्रारी तुम्ही हे करू शकत नाही, निपटू शकत नाहीत, तर तुम्ही लोकांमध्ये जाऊन ते परावृत्त ह्या ज्या वाईट घटना आहे त्या परावृत्त करायला कधी का वेळ देणार?
त्यांचा तर दावा असा आहे की अतिशय पारदर्शकपणे आणि अतिशय सक्षमपणे कारभार सुरू आहे. काही नेत्यांनी तर राष्ट्रवादीचा असा दावा केला आहे की याच्या अगोदर महिला आयोग कोणाला माहिती तरी होता का?
त्यावेळेस गुन्हे कमी होते ना, आणि मग 7 महिने का लागले?
नाही, नाही, काम करतच आहे, आधीपासूनच काम करतंय महिला आयोग.
मयुरी जगताप नाही काम करते महिला आयोग, पण त्यावेळेस लोकांना असं आंदोलन करायची गरज नव्हती पडत, ते कामं होत होती आपोआप.
बरं.
कारण महिला आयोगाकडे एखादी तक्रार गेली ना तर त्याचा लगेच निपटारा होत होता, कारण त्यावेळेस अशा गोष्टी आम्ही ऐकलेल्या आहेत. महिला आयोग त्वरित दखल घेत होतं. आता मयुरी जगताप हगवणेला जर माहेरी राहते बिचारी, 7 महिन्यापूर्वी तिचं जर दखल घेतली असती तर ही वाचली, आज वैष्णवीचा जीव वाचला असता ना.
वैष्णवी जिवंत राहिली असती, आज ते लहान बाळ अनाथ झालं, आई वडील अजून किती बिचारे रडतायत.
बरोबर.
म्हणजे कोट्यावधी रुपये देऊन मुलगी म्हणजे स्वतःच्या हाताने त्यांनी मरणाच्या दारात सोडली असं झालं ना ह्या लोकांकडे. मग ह्याला जबाबदार महिला आयोगच आहे ना.
आता मला अजून एक विचारायचं आहे, सोनाली गाडेंच्या मागं रुपाली चाकणकर आहेत असं तुम्हाला वाटतंय का?
त्यांनी सांगितलंय ना,
स्वतःहून त्यांनी सांगितलं ना,
काय म्हणाले त्यांनी?
स्वतः सांगितलंय ना. हं,
फोन करायला सांगितलं असं म्हणाले की काय? का त्यांनी सांगितलं असेल?
नाही काय आता त्यांचं त्यांना माहिती ना, आपण काही त्यावेळेस आता ते नावं घेणारच ना.
हां.
मग यांनी बोलून
पण त्यांच्या विरुद्ध बोलू नये म्हणतायत म्हणजे त्यांनी सांगितलं असेल. ज्या अर्थी आहे ना रुपाली चाकणकरांच्या अगेन्स्ट बोलू नये किंवा पदाचा राजीनामा मागू नये अशा आशयाने जर त्या बोलत असतील, धमकवत असतील आणि धमकी देताना आहे ना कधी पण कोणतीही व्यक्ती काय बघतं की त्याच्या मागे काय बॅकिंग आहे, कोणीतरी ठोस बॅकिंग असल्याशिवाय कोणी दमदाटी करत नाही. मग सोनाली गाडेंच्या मागं कोण असेल आणि त्या कोणाच्या समर्थनार्थ आम्हाला धमकावत होत्या? अर्थ उघड उघड आहे ना, हा सूर्यनी हा जयद्रथ, एवढंही स्वच्छ आहे.
अशा आणखी काय महिलांना धमक्या आल्या असतील असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, आता ते विचारावं लागेल,
हां.
आम्ही आईच एवढी घाबरली होती.
कारण आम्हाला बऱ्याच जणांनी आम्हाला समर्थन दिलंय. नागपूरहूनही फोन आले, तुम्ही चांगलं काम करताय. सगळ्यांनी सांगितलं की तुम्ही घाबरू नका. म्हटलं नाही, मी काही तक्रार करणार वगैरे करणार नव्हतो, पण सगळ्यांनी सांगितलं आम्ही तुमच्या पाठीशी आहोत खूप. आणि लोक म्हणजे हे करतायत की खरोखर न्याय मिळत नाही ना. त्यांनी तेच सांगितलंय का नागपूरच्या व्यक्तीने मला की न्याय नाही मिळत म्हणे आम्हाला. मग हे बरोबर आहे ना. आणि त्यांना आनंद का झाला की कुणीतरी हे आवाज उठवला.
बरोबर.
आणि आता एवढे आज सगळे आता ती बऱ्याच जणांनी तिवारीबाई म्हणा किंवा बाकीच्या सगळ्यांनीच सांगितलं की बदला म्हणून.
सगळ्यांनी. बरं.
राष्ट्रवादीवाले आहेत, सगळ्यांनीच सांगितलं की
तर ते आता शेवटी सांगा की तुमची मुख्यमंत्री आणि पोलिसांकडे काय मागणी आहे? का अजूनही तुम्ही तुमच्या मागणीवर ठाम आहे की हे पद मुक्त करावं, त्यांनी राजीनामा?
ह्या अशा नाही पद कसं त्यांच्याकडे एक मोठं पद ऑलरेडी आहे, मग एक सक्षम महिला हवी एवढंच माझं म्हणणं आहे. मी बाकी त्यांचं माझं वेगवेगळं
चाकणकर सक्षम नाहीत यावर तुम्ही ठाम आहे.
आहे, बरोबर आहे ना. त्यांना वेळ पण नसेल ना तेवढा, त्यामुळे ते तिकडे दुर्लक्ष होतंय ना.
कशात वेळ जातोय त्यांचा?
आता ते तुम्हाला माहिती आहे ना.
बरं, ठीक आहे. तुमचं म्हणणं आहे की पदमुक्त करावं, त्यांनी राजीनामा द्यावा आणि सक्षम महिलेची नेमणूक करावी.
कसं होतं, एक साधी राहणी उच्च विचारसरणी हे तत्व अंगीकारलं ना तर राजकारणात किंवा समाजात वावरताना एक साधेपणाने जर बऱ्यापैकी कामं आणि तळमळीने काम केलं पाहिजे.
बरं.
की फोटोपुरतं का आम्ही जे कामं करतो ना की फोटोत न येता काम करतो, ते फोटोत काम फोटोसाठी काम करणं वेगळं की इव्हेंट म्हणून काम करणं वेगळं आहे. हे असं का हे अशी कामं नसतात. तुम्ही प्रत्येकाच्या जाऊन दुःख
हा चाकणकरांना तुमचा सल्ला आहे.
आता त्यांच्याकडे दोन मोठी पद आहेत, मी सामान्य आहे, मी त्यांना सल्ला कशी देणार?
बरं,
मी एवढंच सांगितले की मुख्यमंत्री किंवा पालकमंत्र्यांना की तुम्ही एक सक्षम महिला द्या.
ठीक.
ते त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, तो बाकीचा.
24/7.
हां, 24 तास तो, कारण ह्या घटना 24 तास कधी घडतात. अत्याचाराच्या घटना काही अशा वेळ बघून नसतात, सांगून होत नाही, ते कधी घडतात, कधी फोन लागला पाहिजे, प्रत्येक ठिकाणी ते गेलं पाहिजे. आणि रिमांड होमसारखे किंवा काही गोष्टी आहेत, आश्रमशाळा, इथे पण वारंवार तपासणी होऊन त्या संस्कार वर्ग आले पाहिजे तिथे. हे बऱ्याच गोष्टी आहेत करण्यासारख्या. आज आश्रमशाळांची स्थिती किती वाईट आहे, त्यांना नीट खायला मिळत नाही, गरम पाणी मिळत नाही, लैंगिक अत्याचार आश्रमशाळांमध्ये खूप आहेत. हा पण मुद्दा त्या दृष्टी त्या याच्यात बघितला पाहिजे ना, कारण आम्ही आमच्या माहितीत आहे असं की खूप ठिकाणी नाही आहे.
पण आश्रमशाळा कशाला, आपण पुण्यातल्या मुंबईतल्या ऑफिसेसमध्ये जाऊन बघा की वर्क प्लेसेसमध्ये किती हॅरॅसमेंट आहे, पॉशचं कमिटी कुठं आहे, विशाखा गाईडलाईन्स कुठं आहेत, तर त्याच्यानंतर आहे ना पॉस्को का होतंय, ह्या सगळ्या संदर्भाने आहे ना नुसतं घटना घडल्यानंतर आहे ना आपण काम करण्यापेक्षा, जे कायद्यात लिहिलेलं आहे ते काम करण्यापेक्षा प्रोॲक्टिव्ह पद्धतीने काय काम होऊ शकतं ह्याच्यासाठी सुद्धा तरतूद आहे महिला आयोगामध्ये की प्रोॲक्टिव्हली त्यांनी काम केलं पाहिजे की ह्या घटना होऊच नाही, यासाठी जनजागृती करता येते, काही मोहिमा आखता येतात, योजना आखता येतात, सरकारला काही सल्ले देता येतात, नवीन कायद्याच्या काही शिफारसी करता येतात. ह्यातलं कोणतं काम त्यांनी केलंय पहिली गोष्ट सांगावं. आणि म्हणजे अगदी 6 महिन्याच्या मुलीपासून 80 वर्षाच्या म्हातारीपर्यंत जर कोणी इथे सुरक्षित महसूस करत नसेल, जर समान संधींसाठी कुठं महिला काम करते, म्हणजे फक्त तेवढंच आहे का, संरक्षणार्थ गोष्टींसाठीच नेमलेलं आहे का, तर नाही, की महिलांचे अनेक गोष्टी आहेत, अनेक कांगोरे आहेत, तर त्या प्रत्येक आस्पेक्टवर काम झालं पाहिजे. मग ह्या अनुषंगाने सुद्धा त्यांनी काम केलं पाहिजे की समान संधी का मिळत नाही आहे, इथे ना हिमोग्लोबिन कमी आहे, म्हणजे महिलांची जी मानसिकता आहे की शरीरामध्ये लोह कमी आहे पण अंगावर सोनं जास्त पाहिजे, ही जी मेंटॅलिटी आहे, ह्या संदर्भाने सुद्धा कधी जनजागृती केली का, महिलांना कधी सांगितलंय का नाही तुम्ही तुमच्या अंगाच्या सोन्यापेक्षा तुम्ही तुमच्या रक्तामध्ये हिमोग्लोबिन म्हणजे लोह किती ते बघा ना, आणि मग त्याने म्हणजे तुम्ही आतनं हेल्दी राहिलं पाहिजे.
हिमोग्लोबिन वाढवा.
अल्टिमेटली पब्लिक वेलफेअर स्टेटमध्ये तुमचं आरोग्याला पण खूप महत्त्व आहे. मग त्या दृष्टीने कुठं काम होताना दिसतंय, महिलांच्या आरोग्यासाठी त्यांनी काय काम केलंय ते सांगावं. मग आम्ही म्हणू की नाही त्या सक्षम आहेत, लगेच मी माझं मत बदलते, पण त्यांनी काय काम केलं हे दाखवावं. आणि त्या स्वतः म्हणतायत, मीडियामधूनच बघितलं मी, 35,000पेक्षा जास्त केसेस पेंडिंग आहेत. मग त्या ज्या 35,000च्या त्या केसेसमध्ये काय केलं किंवा मग का पेंडिंग आहेत, का नाही काम केलं गेलं, किंवा ज्या क्राईम रेट वाढतोय महिलांच्या अगेन्स्टमध्ये त्यासाठी आहे ना त्यांनी कोणती उपाययोजना आखली हे सांगावं ना त्यांनी. त्यांनी जर ते सांगितलं तर मग आहे ना मग कशाला कोण मागणी करणार आहे. म्हणजे एखाद दुसरं जर प्रकरण झालं तर आहे ना लोक म्हणतील ठीक आहे एखाद दुसरं होऊ शकतं, पण कंटिन्यू जर ती प्रोलॉंग म्हणजे आश्रमशाळांपासून अगदी डोंगर दऱ्यांमधल्या जंगलातल्या महिलांपासून त्या अगदी शहरातल्या कॉर्पोरेटमध्ये काम करणाऱ्या महिला जर सुरक्षित नसतील तर मग आहे ना हा पुरोगामी महाराष्ट्र कशाला म्हणायचं. आपला हा भारत देश आहे ना आपण महासत्ता होऊ हे कशाच्या आधारावर म्हणायचं. जर 50% लोकसंख्या जर आहे ना अतिशय हालाखीच्या परिस्थितीमध्ये जर जगणार असेल, धमकीच्या म्हणजे दहशतीच्या वातावरणात जगणार असेल, तर ते माणूस म्हणून त्याला जगणं कोण म्हणेल?
आणि पूर्वी ना खूप महिला आयोगाकडे तक्रार दिली म्हणजे एक जरब होती. मला आठवतं ना की महिला आयोगाकडे दिली, बापरे, म्हणजे एक खूप धाक असायचा त्यांना की बा आता काहीतरी, आणि पोलीस यंत्रणा पण पळायची त्या दृष्टीने.
आता तसं होत नाही.
आता ते त्यांचं त्यांनाच माहिती त्यांचं काय चाललंय ते.
ठीक. तर या होत्या संगीता भालेराव, महिला आयोगाच्या ज्या अध्यक्ष आहेत राज्य महिला आयोगाच्या रुपाली चाकणकर यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना धमकी दिल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. पाहू या प्रकरणात पोलीस पुढे काय कारवाई करतात. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.